सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठामध्ये पाच नंदीध्वजाचे सोमवारी एकत्रित पूजन करण्यात आले. मठाधिपती श्री शिवपुत्र महास्वामी यांच्या हस्ते पूजन झाले. प्रारंभी पाचही नंदीध्वजाचे परंपरेप्रमाणे पुष्पहारांची सजावट करण्यात आली होती. त्यानंतर बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली पूजन झाले.
सर्वांनी म्हणा, गंगा मैया की जय, गंगा मैया की जय, गजानन महाराज की. ಮತ್ತೆ ಬೇಡ, ದಮ್ಮು ದಮ್ಮು. ಏ ಮತ್ತೆ ನೇಸಿ ಬಿಡ್ಸ್ಬೇಕಾಗ್ತದೆ, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನೇಸಿ ಬಿಡ್ತೀವಿ. ಓಂ ಮೂಲೇನ ಸಿದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ, ಗಂಧಾರಣಂ ಕರೋಮಿ.
त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. या प्रसंगी सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापक ईश्वरानंद महास्वामी, सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, सोमनाथ मेंगाने, सुधीर थोबडे, संदेश भोगडे, संजय दर्गो पाटील, राजशेखर चडचणकर, गुरुद्वारचे प्रमुख रमेश सिंग, रवींद्र सिंग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, प्रवक्ता डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख शरणराज केंगाळकर, पत्रकार अभय दिवानजी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, एम I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश वसेकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.